satbara म्हणजे काय या व्हिडिओमध्ये एकदम सोप्या भाषेत सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, खूप छान आहे आणि खूप सोप्या भाषेत सांगितलं आहे. satbara म्हणजे काय? satbara म्हणजे काय? तर satbara उतारा महाराष्ट्रातील जमिनीचा एक अत्यंत महत्त्वाचा सरकारी दस्तऐवज आहे. त्याला गाव नमुना सात आणि गाव नमुना बारा या दोन नमुन्यांचे एकत्रीकरण म्हणून satbara असे म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास satbara म्हणजे तुमच्या जमिनीचा आरसा किंवा मालकी हक्काचा पुरावा आहे. satbara उतारा कशाबद्दल माहिती देतो? यात खालील माहिती दिलेली असते, जी जमिनीच्या मालकी आणि स्थितीबद्दल सांगते. मालकाचे नाव, जमिनीवर कोणाची कायदेशीर मालकी आहे, जमिनीचे क्षेत्रफळ, जमीन किती हेक्टर आणि आरमध्ये आहे. उदाहरणार्थ एक hectare is equal to two point forty seven acre. जमिनीचा प्रकार, जमीन शेतीसाठी आहे की राहण्यासाठी, उदाहरणार्थ जिरायत बागायती. पीक आणि लागवड, सध्या त्या जमिनीत कोणते पीक घेतले जाते याची नोंद गाव नमुना बारामध्ये असते. कर्ज आणि बोजा, जर त्या जमिनीवर बँकेचे कर्ज घेतले असेल किंवा अन्य कोणतेही आर्थिक व्यवहार झाला असेल तर त्याची नोंद येथे असते. satbara इतका का महत्त्वाचा आहे? मालकी पुरावा, जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी, कायदेशीर प्रक्रियेसाठी आणि वारसा हक्कासाठी हा मुख्य आणि अंतिम पुरावा मानला जातो. कर्ज घेण्यासाठी बँकेतून शेतीसाठी कर्ज घेण्यासाठी satbara उतारा अनिवार्य असतो. सरकारी योजना, शासकीय योजना आणि अनुदान मिळवण्यासाठी याची गरज पडते. गाव नमुना सात आणि गाव नमुना बारा चा अर्थ, नमुना फॉर्म कशाबद्दल माहिती देतो? सात मालमत्ता आणि मालकीचे हक्क. बारा म्हणजे काय? पीक लागवड आणि जमिनीचा वापर. या दोघांना मिळून satbara उतारा असे म्हणतात. सारांश काय? तर satbara उतारा म्हणजे तुमच्या शेतजमिनीचा संपूर्ण आणि कायदेशीर तपशील देणारा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे.